गेल्या सहा महिन्यात झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला, शिवा, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचं आपण पाहिलं. या मालिकांच्या जागी सध्या वाहिनीवर नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. आता या पाठोपाठ झी मराठी वाहिनीवरील आणखी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कोणती आहे ती लोकप्रिय मालिका जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया लवकरच बंद होणारी लोकप्रिय मालिका आहे कोणती. या मालिकेतील मुख्य नायिकेने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिका बंद होणार असल्याची माहिती दिली आहे. झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं. लवकरच ही मालिका आता बंद होणार आहे. यामध्ये तुळजा हे मुख्य पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री मृण्मयी गोंधळेने सोशल मीडियावर खास कविता लिहित प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी ऑन एअर झाली होती. यामध्ये मृण्मयीसह अभिनेता नितीश चव्हाण मुख्य भूमिका साकारत होता. अवघ्या चौदा महिन्यात ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. या मालिकेची वेळ टी आर पीच्या कारणास्तव अनेकदा बदलण्यात आली होती. आता सूर्या तुळजाची जोडी सर्वांचा निरोप घेणार आहे. मालिकेचं शूटिंग नुकतंच पार पडलं आहे. त्यामुळे कलाकारांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत सर्वांना निरोप दिला आहे. मृण्मयीने शेअर केलेली कविता पाहूया. मृण्मयी आणि तुळजाची पडली गाठ, दोघींमध्ये झाली मैत्री दाट. मृण्मयी जशी शांत, सौम्य, सोज्वळ, तुळजा तशीच बोल्ड, बिनधास्त, पण तेवढीच प्रांजळ. वज्र प्रोडक्शनमध्ये तुळजा मृण्मयीचा झाला उगम, तेव्हाच एका नायिकेचा तिच्या पात्राशी झाला संगम. मृण्मयी तुळजाने धरून हातात हात केला लाखात एक मालिकेचा यशस्वी प्रवास. मृण्मयीने व्यक्तिरेखेतून तुळजाला दाखवलं, तुळजाने हाडाची कलाकार म्हणून मृण्मयीला घडवलं. अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला तुळजाने शिकवलं, मृण्मयीने तुळजाकडून असं बरंच काही मिळवलं. मृण्मयीला गवसणी तुळजासारखी, लाखात एक गुरु, तिच्याच साथीने चालू राहील मृण्मयीचा यशस्वी प्रवास सुरू. वज्र प्रोडक्शनचा मिळाला लाख मोलाचा हातभार, त्यासाठी मृण्मयी व तुळजाकडून त्यांचे लाख लाख आभार. Heartiest heartiest thank you. दरम्यान मृण्मयीच्या पोस्टवर नेटकऱ्यांसह चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. अनेकांनी तिला भविष्यात येणाऱ्या प्रोजेक्टबद्दल मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत. मालिकेतील इतर कलाकारांनी देखील भावूक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका तुम्हाला आवडायची का? सूर्या तुळजाची जोडी तुम्हाला कशी वाटायची? ही मालिका बंद व्हायला पाहिजे का नको? या मालिकेचा दुसरा भाग यायला हवा का? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.